नगरमध्ये.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत जयचंद गुप्ता सर इथं आणि खूप प्रसिद्ध आणि स्वादिष्ट आणि एकदम चविष्ट अशी आईस्क्रीम हातानं बनवणारे कुल्फी, याच्यामध्ये खवा, शुद्ध दूध गरम करून आणि सकाळी 6 ते 7 वाजल्यापासून बनवलेली आईस्क्रीम आणि ही पारंपरिक कला आहे, ते घेऊन आलेले आहेत. आणि मी स्वतः ही आईस्क्रीम आता खाल्लेली आहे. 30 रुपयापासून 20 रुपयापर्यंत खूप चांगल्या पद्धतीची ही कुल्फी या ठिकाणी. हा एक काढा, ते आपल्याला काढून दाखवत आहेत. हा, हे किती रुपयाला आहे?
20 रुपयाला आहे.
20 रुपयाला. आणि याच्यामध्ये कोणते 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 मिक्स केले जातात पदार्थ?
ते 10 रुपये. ह्याच्यामध्ये खवा आहे, दूध आहे, साखर आहे.
खवा, हां हां, स्वच्छ हाताने सकाळी आपण शुद्ध बनवलेली असते.
हा, शुद्ध बनवलेले आहे.
आणि विविध पाकिटचे जे आईस्क्रीम येतात, कप आईस्क्रीम, त्यामध्ये तुमचा अनुभव कसा आहे?
त्याच्यामध्ये
या कुल्फीमध्ये आणि त्या कुल्फीमध्ये काय फरक आहे?
ह्याच्यामध्ये लय फरक आहे. ते ते डब्याचे आईस्क्रीम आहे कुल्फी, ते पावडर माल आहे,
हां हां हां, पावडर आहे, 4-4 महिन्याने पॅकिंग असतात.
पॅकिंग आहे,
काही ठिकाणी त्याच्यामध्ये विविध अशा म्हणजे हां लिक्विड टाकून बनवलेले राहतात.
लिक्विड टाकून आपण हे बनवलेले असते.
आणि तरी पण बरेच लोक त्याला 3-4 महिन्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून ठेवून खातात. त्याची चव पण आजकाल बदललेली आहे. आणि याला तुम्ही किती दिवसापासून करता सर?
हे आमचा धंदा आहे बघा, आमचे वडील 30 वर्षाने करीत आहे.
हां
मिश्रीलाल गुप्ता नाव आहे त्यांचं.
हां, प्रॉपर कुठले सर तुम्ही?
हा, 30 वर्षाने. आम्ही प्रॉपर आहेत उत्तर प्रदेशचे, पण लहानपणापासून मी इथंच आहे.
उत्तर प्रदेशचे. इकडे आला तरी पण शुद्ध मराठी येते तुम्हाला.
मी योगेश्वरी शाळेमध्ये शिकलेलो आहे, योगेश्वरी महाविद्यालय.
जय. हां बर.
हा, आणि प्रसन्नगरमध्ये राहतो.
उत्तर प्रदेशमधून इकडे येऊन किती किती वर्ष झाले यायला येऊन?
वडिलाला 40-45 वर्ष झालेले.
तेव्हापासून तुम्ही इकडे 70-80 वर्ष.
प्रसन्नगरमध्ये राहतो मी.
हां. आणि कधी किती वाजल्यापासून बनवता? सकाळी सकाळी?
सकाळी 6 वाजल्यापासून बनवतो.
त्याच्यामध्ये काय त्या डब्यामध्ये कुल्फीच राहते. हां बघा, या ठिकाणी आपण पाहू शकतात, ज्यांना आवडते त्यांनी याचा नक्कीच स्वाद घेतला पाहिजे. अंबाजोगाईमध्ये बऱ्याच ठिकाणी हा गाडा आहे गुप्ताजींचा. आणि आईस्क्रीम बनवून एक बाकीच्या सर्व आईस्क्रीमची तुलना या आईस्क्रीम सोबत होऊ शकत नाही, इतकी स्वादिष्ट कुल्फी आहे. किती वाजल्यापासून बनवतात?
6 वाजल्यापासून बनवतो.
कसं आहे सकाळी म्हणजे सुरुवात काय करावं लागतं याला?
हा, सकाळी उठल्यानंतर दूध गरम करून, दूध घेऊन दूध गरम करून, दूध गरम झाला खवा हे साखर हे टाकून मिक्स करून, पुन्हा बर्फ हे ते बर्फ मीठ हे ते टाकून तयार व्हायला 3 तास लागतो.
सुरुवात कशी करायची बनवायला? हां हां, मिक्स करून घोटणे त्याला. 3 तास लागतात. 6-7 वाजल्यापासून 10 पर्यंत तयार होते आणि दिवसभरात पूर्ण संपून जातात. हा हां.
हो, दिवसभर संपून जातो.
आणि सगळे साचे जे आहेत ते लोखंडाचे बनवून घ्यावे लागतात का?
हा, बनवून घ्यावं.
कुठं बनवतात हे?
हे परभणीहून बनवून आणलेलं आहे साचे पेट्या.
असं आहे का? हे पेटी हे साचा जे म्हणजे आहे हे बदलता येते याच्यामधून काढून आणि परभणीहून बनवून घेतले. सगळं खर्च किती आला सुरुवातीला?
सुरुवातीला या पेटीचा खर्च आला 5,500.
आणि ते हे डब्या सर्वच.
ते सगळं डब्या हे
मग खर्च पाहता तुमच्या दैनंदिन हजेरी किती निघते का, परवडते का तुम्हाला?
परवडते. सगळं हजेरी जाऊन 200-300 रुपये उरते ते सगळं सगळं जाऊन.
सीझन मध्ये चांगलं आहे. आणि त्याच्यामध्ये मग दररोज याला किती खर्च लागते? काय काय बर्फ, मीठ, आणखी
बर्फ खवा, दूध हे कमीत कमी ही जातो 1000 रुपये जवळपास.
आणि मीठ कोणतं मोठं मीठ लागतं त्याला फोडून हे करावं लागतं.
मोठं मीठ लागतं.
मग आता कितीला संपवतो तुमच्या आसपास?
हे 7 वाजेपर्यंत संपवून जातो संध्याकाळी.
मग ते तुम्ही काय सांगताल जे कपचे आईस्क्रीम खाता 3-3 महिने किंवा पॅकिंग पावडर लिक्विड टाकलेले, किंवा तुमचं काय म्हणणं आहे एक गिरायकासाठी किंवा
आता म्हणणं काय, गिऱ्हाईकाच्या ह्याच्यावर आहे.
आवडीवर?
हा, आवडीवर. काय काय जणाला ही आवडते कुल्फी, काय काय जणांना डब्यातली आवडते.
हा हा हा.
हा
आणि बरेच लोक काय म्हणतात इकडं येऊ नका, असं करू नका. हा
हा, इकडे येऊ नका, ही कुल्फी चांगली नाही, असे असे बोलतात.
बोलणारे बोलत असतात, पण आवडणारे फोन करून बोलवून घेतात की हेच कुल्फी ओरिजिनल आहे.
हा, बोलून घेते. हा, मी दवाखान्यात क्वार्टरमध्ये जातो, मी स्वतः डॉक्टर बोलून घेतो.
बरेच लोक बोलवून घेतात, आवडीनं खातात.
हा,
तर अशा पद्धतीनं गुप्ताजींना आपल्याला खूप चांगली माहिती दिली. आणि कोणताही व्यवसाय लहान नसतो, त्याला फक्त शुद्ध प्रेमानं शुद्ध मनानं जर केलं तर लोकांचा आपल्याला प्रेम नक्कीच मिळतंय.
कसं आहे, माझी एक मजबुरी आहे करण्याची, नाही तर माझा स्वीट होम होत आहे ठोंबरे कॉम्प्लेक्स मध्ये.
हा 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 स्वीट होम. हा बर
हा, वडिलाचं ऑपरेशन झाल्यापासून, बायपास झाल्यापासून खर्च आला पैसा.
बर बर बर. खर्च आल्यामुळे हा व्यवसाय.
तिथलं बांधकाम चालू असल्यामुळं मला ही व्यवसाय पहिला जुना व्यवसाय चालू करावा लागला.
हा चांगलं आहे, ठीक आहे. याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळेल. आणि बरेच असे चांगले लोक आहेत ज्यांना जाण आहे शुद्धपणाची, ज्याला खरंच कदर आहे.
हो, आहेत.
तर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला पुढील व्यवसायासाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद गुप्ताजी.